नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग आणि तुम्ही पाहत आहात दोन ऑक्टोबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. मंडळी, ही प्रिया आहे ना पळत असते. मग आता सायली म्हणते, अहो ते बघा प्रिया आली. अरे बापरे, आणि तिच्या हातात तर गाठुडं पण आहे. आणि मंडळी बघा, आता ही प्रिया आहे ना तिची गाडी घेऊन निघून गेलेली आहे. मग आता जेव्हा तिची गाडी जाते ना, मग आता अर्जुन म्हणतो, सायली चल आपण पटकन तिला फॉलो करूया. आता मंडळी बघा, जेव्हा आता हा अर्जुन आहे ना त्या प्रियाच्या गाडी मागे जात असतो ना, तेव्हा मग आता ही प्रिया म्हणते, अरे ही तर अर्जुनची गाडी आहे, पण अर्जुन माझ्या मागे मागे काय येतोय? म्हणजे म्हणजे अर्जुनला खरंच कळलं असेल काय की गाठुडं माझ्याकडेच आहे ते. आता मंडळी बघा, आता ही प्रिया आता गाडी वगैरे पळवत आहे जोर जोरात आणि मंडळी आता अर्जुन पण म्हणजे त्याची गाडी घेऊन या प्रियाच्या मागे येत आहे. पण मंडळी आता हा अर्जुन आहे ना त्याचं जरासं डोकं चालवतो आणि मग जिथून ही प्रिया जाते ना त्याच्या दुसऱ्या साईडून आता अर्जुन त्याची गाडी वळवतो. आणि मग मंडळी बघा आता काय होतं. आता इकडे एक पॉइंट असा येतो जिथे प्रियाची गाडी आणि अर्जुनची गाडी अशी समोरासमोर येऊन थांबते मंडळी. आणि मंडळी बघा आता जसं त्यांची गाडी अशी समोरासमोर येऊन थांब थांबते ना, मग आता सायली अशी बाहेर येते, अर्जुन पण बाहेर येतो. मग मंडळी आता नाटकी प्रिया लय घाबरलेली आहे. आता ती म्हणते, अरे यार हा अर्जुन इथे कसा काय आला? आणि इकडेच मंडळी आता हा ट्रेलर संपवण्यात आलेला आहे. पण मंडळी तुम्हाला काय वाटते, खरंच या अर्जुनने ह्या प्रियाला पकडला असेल का? मंडळी काय ना काही ट्विस्ट येईल, तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला मंडळी नक्की लाईक करा आणि मंडळी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.